इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 5 सप्टेंबर. मी शिक्षक असतो म्हणून. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक किमया संतोष मुळावकर. मी शिक्षक असतो म्हणून शाळेत आल्या आल्या मी शाळेच्या घंटीत शिरतो आणि वात्सल्याच्या आर्त स्वरांनी शाळेच्या घंटीतून निनादतो. मुलं शाळेची असतात म्हणून ती शाळेत धावत येतात. तशी शाळा त्यांच्यासोबतच असते. ते शाळेत धावत येत असताना शाळाच त्यांच्यासोबत शाळेत धावत येत असते. शाळा त्यांच्या घराच्या दप्तरातच भरलेली असते. शाळेत आल्या आल्या त्यांच्या घराच्या दप्तरात भरलेली शाळा ते उघडतात. त्यांच्या शाळेतला वर्ग मात्र माझा असतो. खरं तर मला सगळीच शाळा हवी असते, पण माझ्या आधीच माझ्या मुलांनी ती घेऊन टाकलेली असते. मी कोमेजून जाऊ नये म्हणून मुलं वर्ग माझ्यासाठी सोडतात. आकाश भरून यावं ढगांनी तसा माझा वर्ग भरून येतो माझ्या विद्यार्थ्यांनी. अन मग मीही आभाळ होतो आणि वर्गातल्या पावसात हळूच शिरतो. मी पावसात शिरलो की आधीच गंधित झालेली माती दरवळायला लागते. पावसात शिरून पाऊस होऊन रिमझिमण्यात मोठी मजा असते, कारण त्यामुळं मृदगंधाच्या आत्म्यात शिरता येतं. मृदगंधाचे आत्मप्रदेश अधिक मुक्त असतात. तिथं सगळ्यांसाठी समता असते. ही समता कुणाच्याही येण्याची वाट न पाहता सगळ्यांपर्यंत जाण्यासाठी दरवळत सुटते. अक्षरांमध्येही तीच समता असते. अक्षरांनाही सगळ्यांपर्यंत जायचं असतं, म्हणून मृदगंधाच्या आत्म्यात शिरण्यासाठी अक्षरंसुद्धा लगबगीनं धावत येतात. धुळीत जन्मलेल्या अक्षरांना मातीची ओढ असतेच. शिक्षणाला मातीचा गंध असतो हे गुणसूत्र अक्षरात भिनलेलं असतंच. अक्षरांच्या निरागस पाऊलखुणा स्वतःच्या काळजावर गोंदवून घेत मातीसुद्धा गहिवरते आणि मग सर्जनातल्या हिरवळीलाही भान येतं. सर्जनातली हिरवळ शिक्षणातल्या मातीच्या दरवळीशी झोंबी घ्यायला लागते. ह्या झोंबीमुळं माती अधिक दरवळायला लागते. मातीची ही दरवळ सागराच्या भरतीपर्यंत पोहोचते आणि मग भरतीसुद्धा भरून येते सागराच्या कुशीत शिरण्यासाठी. मी शिक्षक असतो म्हणून मी सागराच्या कुशीतही असतो. सागराच्या कुशीतला मी वासरानं गाईला ढुसणा द्याव्या तशा शब्दांना ढुसण्या द्यायला लागतो आणि शब्दांना अर्थाचा पान्हा फुटतो. शब्दांना फुटलेल्या अर्थाच्या पान्ह्यामुळं वात्सल्य अधिकच वत्सल होतं. चैतन्यात अधिक चैतन्य भरलं जातं. सुगंधात अधिक सुगंध पेरला जातो आणि शब्दच धुंद सुगंध होतात. धुंद सुगंध झालेले शब्द अधिक मुक्त असतात. ह्या शब्दांना कुठलंच क्षितिज नसतं. धुंद सुगंध झालेले शब्द चांदण्याच्या पलीकडं जात चांदण्याला अधिक पिठाळ करतात.
प्रकाशाच्या पलीकडे जात प्रकाशाला अधिक तेजस्वी करतात. विचारांच्या पलीकडे जात विचारांना अधिक मनस्वी करतात. फिनिक्सच्या पलीकडे जात फिनिक्सच्या पंखातली झेप अधिक उत्तुंग करतात. त्या उत्तुंग झेपेतून सांडणारं आकाश झेलून घेत मातीत पेरत राहतात. येणारं पीक पोलादी असतं. खरंच शिकवणं ही एक कविताच असते. शिकवण्यामुळं कविता सोपी होते आणि कवितेमुळं शिकवणं सहज होतं. मी शिक्षक असतो म्हणून कवितेनं कविता शिकण्यासाठी मी कवितेत शिरत असतो आणि मीच कविता होत असतो.